ना म्हणा, तो धुळ्याचा आहे.
हो.
तो एक पैसे टाकून पळून गेला इथे.
मग
नोटला बदल.
मधून लॉक देशमुख सर लॉक जसं पाहिजे थोडं मागे
थोडं मागवा. हं.
साहेब काय नाव? तो श्रीजीवाला मालक नाही का गाण्या चौधरी, चौधरी तो सुनील चौधरी.
श्रीजीचा मालक सुनील चौधरी. मी एकदा चेक करून घेतो.
हा. कुठले कुठले पत्रकार आहे तुम्ही?
National news Dhule.
काय नाव आहे तुमचं सांगा.
सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल. ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
अभिषेक. अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
पण नाही.
मग कोण कोण
भेटणार पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
कोणतं मतदान करणार होते? कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव,
गावातले होते.
नाव सांगा त्याचं कोण होतं, नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
गणेश हरमकर.
आ, गणेश हरामकर.
गणेश हरमकर.
कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहित मला.
अरे असं कसं त्यानं सांगितलं?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
ते नाही माहित.
गाड्या गाड्या हा?
गाडी नंबर काय?
आम्ही ना गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणत वोटिंग देणं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगलं.
शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. बेमान जो व्यक्ती आहे हा नेहमीच बेमानी करतो आणि आता सुद्धा बेमानीच करण्याचा तो प्रयत्न करत आहे.